हॅलो मंडळी, हे बघा आपली आंब्याची बाग. याला आता तीन वर्षे झाले आहे. दोन वर्षे आंब्याचा फ्लोरा येत होता, एक वर्षानेच त्याला फ्लोरा आला, मोर आला. पण आम्ही काही पकडले नव्हते, छोटे छोटे होते आंबे. आता पण छोटेच आहेत, पण थोडे थोडे आम्ही या वर्षी तीन वर्ष झालं, आता चौथं वर्ष लागले, तर थोडे थोडे आम्ही ठेवले होते आंबे शॅम्पलसाठी. तर वारं पाऊस खूप चालू झाला आहे, मेमध्येच चालू झाला, त्यामुळे खूप नुकसान पण व्हायला लागले. हे बघा, एवढे आंबे पूर्ण झाडाला आले नाही, काय झाडाला आले काय नाही. आणि एवढा गोड आंबा आहे ना, केशरी आंबा आहे. आणि त्याच्या खाली जमिनीखाली पूर्ण टेकून गेले, तर जेला कैऱ्या आल्या ते. हे बघा केवढा मोठा आंबा पडला, बुडातूनच वाऱ्याने तुटून पडला आहे. तर त्याच्या पूर्ण कैऱ्या काढून घेतल्या आहे. हे बघा एवढा मोठा आंबा मोडला आहे, खूप मोठा आंबा झालेला, पण त्याला वजन खूप झालं आहे कैऱ्याचं, त्यामुळं आंबे लवकर नाही ठेवायला पाहिजे, पूर्ण त्याची वाढ झालीच पाहिजे. आणि आम्हाला ह्या वर्षी खूप म्हणजे पस्तावा येत आहे की थोडे थोडे आंबे ठेवले आम्ही. हे बघा एक एवढं मोठं झाड पूर्ण तुटून गेलं आहे बुडातूनच. आणि खूप म्हणजे खूप असं वारं आहे की मोठे मोठे झाडंसुद्धा तुटायला लागले, तर छोट्याची काय गत. हे बघा एवढे आंबे निघले त्या झाडाला.
तर लय मोठे झाले.
आणि अजून पण आतमध्ये दोन तीन झाडं तुटले आहेत.